नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. 5 तारखेला संध्याकाळी BKCमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी येत आहेत त्यांच्या लाडक्या लेकाचा आनंद सोहळा बघायला. आता नेमक्या विषयाकडे वळतो. आजतागायत त्या मशिदीतून मुस्लिम खतरे में अशी बांग देण्याचा अवकाश की सारेच्या सारे मुसलमान ते हिरवे झेंडे घेऊन रस्त्यावर उतरायचे आणि ते एकमेकांना घट्ट बिलगून बसायचे आणि अमुक एखादं संकट जर त्यांच्यासमोर आ वासून उभं असेल तर त्यावर दोन हात करून मोकळे व्हायचे. यावेळच्या विधानसभा निवडणुकीत नेमकं वेगळं घडलं. केवळ व्हॉट्सअप ग्रुपमधून, फार मोठं सिक्रेट तुम्हाला सांगतोय, आपल्या या राज्याच्या कानाकोपऱ्यात, खेड्यापाड्यातून, अगदी तालुका स्तरावर, जिल्ह्या जिल्ह्यातून फक्त आणि फक्त व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून समस्त हिंदूंना आपण त्या महाआघाडीमुळे कसे अडचणीत सापडले आहोत, कसे संकटात आहोत, नजीकच्या काळात आपल्याला नेमक्या मुसलमानांच्या कोणत्या संकटांना तोंड द्यावं लागणार आहे, हे त्या व्हॉट्सअप ग्रुपमधून या राज्यातल्या समस्त मतदारांना, हिंदू मतदारांना लक्षात आलं, त्यांच्या ते वाचण्यात आलं. सारं काही त्यांच्यासमोर पुराव्यांसहित येत होतं. आणि अचानक लोकसभा निवडणुकीनंतर या राज्यातलं वातावरण झपाट्यानं बदललं. जो तो हिंदू एकमेकांच्या कानात सांगायला लागला की आपल्याला हिंदुत्वाच्या पाठीशी उभं राहायचं आहे. पण सारे हिंदू ज्यांना विशेषतः काँग्रेस, शरद पवार किंवा महाआघाडीतले बावळट समजतात, अक्कलशून्य त्यांना वाटतात, ते सारे एकत्र येऊन सावध झाले आहेत, एकमेकांच्या हात न कळत घट्ट पकडून उभे आहेत, हे त्यांच्या लक्षातच आलं नाही.
आणि तो दिवस उजाडला जेव्हा समस्त मतदार हे महायुतीच्या बाजूनं केवळ हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आणि अर्थातही काही आणखी मुद्दे होते त्याचा मी उहापोह करणारच आहे, पण हिंदुत्वाच्या मुद्द्यावर एकत्र आले आणि त्यांनी त्या महाआघाडीला राज्यातून भुईसपाट केलं. वास्तविक आजतागायत उद्धव ठाकरे त्यांच्या आवडीचे, पण ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे यांनी अगदी उघड मुसलमानांना कुरवाळायला सुरुवात केली होती, हिंदूंच्या मनातून उद्धव ठाकरे उतरले आणि नेमकं अघटित घडलं, महायुती सत्तेत आली. आता तीन महत्त्वाच्या मुद्द्यांवर टप्प्याटप्प्यानं मला तुमच्याशी बोलायचं आहे. पहिला मुद्दा या राज्यातल्या मराठा आणि कुणबी मतदारांचा. कोकणात आणि विदर्भात जर कुणबी समाज अमुक एखाद्या पक्षाच्या उमेदवाराच्या पाठीशी उभा नसेल तर त्या ठिकाणी कोणतीही निवडणूक जिंकून येणं त्या त्या उमेदवाराला, त्या त्या नेत्याला, त्या त्या राजकीय पक्षाला कठीण असतं, शक्यच होत नाही. आणि त्याचा अनुभव विशेषतः महायुतीनं विदर्भात आणि कोकणात त्या लोकसभेला घेतला. पण मित्रांनो, जर या ठिकाणी मी ते नेमकं एक वाक्य राज्यातल्या मराठा आणि कुणबी समाजाविषयी तुम्हाला सांगितलं नाही तर कदाचित मराठे तर आणखी आणखी त्या मराठ्यांविषयी रुसून बसतील. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की महायुतीला कोकणात आणि विदर्भात जे घवघवीत यश मिळालं त्यात नक्कीच मराठा आणि कुणबी समाजाचा मोठा वाटा आहे. त्यांनी महायुतीला ठिकठिकाणी एक गठ्ठा मतदान केलं, त्यामुळे विदर्भात, कोकणात आणि अर्थात राज्यातल्या इतरही भागामध्ये महायुतीला यश मोठ्या प्रमाणात मिळवणं सहज शक्य झालं आहे. म्हणजे आजतागायत नक्कीच माझ्यासहित सर्व मराठे तर त्या मराठ्यांवर आरक्षणापासून, त्या आरक्षणाच्या आंदोलनापासून रुसलेले होते, रागावलेले होते, अस्वस्थ होते.
पण मराठ्यांनी विचार परिवर्तन घडवून आणलं. म्हणूनच त्यांना कायम सतत मोठ्या खुबीनं भडकवणाऱ्या महाआघाडीपासून ते दूर उभे राहिले. त्यांनी त्यांच्याकडे पाठ फिरवली आणि अगदी मनापासून त्यांनी महायुतीला मतदान केलं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा त्या नाना पटोले यांचा. बघा, आम्ही पत्रकार, मी तुम्हाला कायम सांगतो की आमची भूमिका एखाद्या गावन्हाव्यासारखी असते. म्हणजे गावन्हावी जसा अमुक एखादं गिराईक आल्यानंतर खालची मान वर न करता त्याचे केस कापून मोकळा होतो, तेच आम्हा पत्रकारांचं असतं. समोरचा कोण कसा, तो जिथे चुकला तिथे हाणला आणि जो योग्य असेल त्याचं कौतुक करायला हवं, ही पत्रकारांची भूमिका असते. पण तरी मित्रांनो, गेल्या काही महिन्यांपासून विशेषतः काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले माझ्या पूर्णतः मनातून उतरले आहेत. कारण हे कसलं हिंदुत्व की ज्या नाना पटोले यांनी त्या वक्फ बोर्डानं ज्या 13 मागण्या केल्या होत्या त्या पत्रावर सही केली. अतिशय गलिच्छ असा प्रकार नानांच्या हातून घडला आहे. आणि तेच नाना पटोले केवळ 192 मतांच्या फरकानं निवडून आले. त्यांना जर थोडीफार काही स्वाभिमान कुठे शिल्लक असेल तर त्यांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि प्रदेशाध्यक्ष पदाहून तर लगेच पाय उतार व्हावं, कारण महाआघाडीच्या पराभवात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि आता तिसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा खास तुमच्यासाठी. आपण हिंदूंच्या मनातून उतरलो आहोत, झपाट्यानं उतरतो आहोत, हे उद्धव ठाकरेंच्या आता लक्षात आलेलं आहे, किंवा ते साऱ्यांनाच कळून चुकलेलं आहे. पण त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी महाआघाडीतून बाहेर पडण्याचा 100% निर्णय घेतला आहे आणि तो निर्णय जर त्यांनी झपाट्यानं अंमलात आणला नाही तर मला असं वाटतं की पुढल्या काही महिन्यांमध्ये राज्यातले समस्त हिंदू त्या उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेला पूर्णतः विसरून मोकळे होतील. आणखी दोन महत्त्वाचे मुद्दे बघा. महायुतीला मिळालेल्या यशात काही योजनांचा नक्कीच सहभाग आहे, पण त्या मध्य प्रदेशातल्या शिवराजसिंह चौहान पद्धतीनं अचानक एकनाथ शिंदेंच्या अफलातून डोक्यात ती लाडक्या बहीण योजनेची कल्पना आली. त्यांनी ती लगेचच फडणवीसांना विश्वासात घेत सांगितली आणि दोघांचाही त्या योजनेवर एकमत झालं, ठाम मत झालं. त्यांनी तो निर्णय घेतला आणि राज्यातल्या लाडक्या बहिणींचा त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळाला. गंमत अशी की तिकडे शिवराजसिंह चौहान यांना त्या लाडली बहन योजनेमुळे पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळालं नाही आणि येथेही नेमकं तेच घडत आहे. अर्थात हा गमतीचा भाग सोडा, पण प्रत्येक सर्वसामान्य आणि गरिबांच्या घरातल्या स्त्रियांनी त्यांच्या घरातल्या पुरुष मतदारांना ठामपणे किंवा प्रेमाची धमकी देत सांगितलं होतं, वरून त्यांना शपथ दिली होती की तुम्हाला या विधानसभा निवडणुकीला दोन गोष्टी करायच्या आहेत. एक म्हणजे काहीही झालं तरी मतदानाला जायचं आहे आणि मतदान फक्त आणि फक्त महायुतीला करायचं आहे. दुसरा एक आणखी महत्त्वाचा मुद्दा महाआघाडीला भोवला तो त्या उद्धव ठाकरे यांच्या एका विधानाचा. उद्धव ठाकरे यांनी जाहीर सांगितलं की जर आम्ही सत्तेत आलो तर महायुतीनं आणलेल्या राबविलेल्या सगळ्या योजना आम्ही लगेचच रद्द करू. आणि त्यांच्या या वक्तव्याचा सर्वसामान्यांनी मोठा प्रचंड धसका घेतला आणि ते सारे आपोआप महाआघाडीपासून क्षणार्धात दूर झाले. राज्यातल्या समस्त हिंदू भगिनींनी आणि अर्थातच मतदारांनी मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला मतदान केलं. एक आणखी मुद्दा सांगतो मित्रांनो, की भारतीय मतदार अगदी घरातल्या सदस्यांना सुद्धा मी नेमकं कोणाला मतदान केलं हे कधीही सांगत नाही. तो ती सिक्रसी मुद्दाम पाळतो. त्यामुळे यावेळी घराघरातल्या मतदारांनी नेमकं कोणाला मतदान केलं आहे हे लक्षात येत नव्हतं आणि महाआघाडीचा असा गैरसमज झाला की आपल्याला मोठ्या प्रमाणावर मतदान झालं आहे, पण ते नेमकं घडलं नाही, घडणार नव्हतं. आणि जेव्हा नेमके निकाल बाहेर आले ते महाआघाडीला अनपेक्षित होते, धक्कादायक होते, विचलित करणारे होते, अस्वस्थ करणारे होते. त्यांचा त्या निकालांवर विश्वासच बसत नव्हता.
आणि त्यातून मग त्यांनी जेव्हा स्वतःला सावरलं तेव्हा त्यांनी त्या EVMवर आगपाखड करायला सुरुवात केली, ज्याला अजिबात अर्थ नाही, अर्थ नव्हता. हिंदू एकवटले होते आणि त्यांनी महायुतीला मतदान केलं होतं. विधानसभा निवडणुकीमध्ये शिंदे, फडणवीस आणि महायुतीची लाट असू शकते, पण त्यापेक्षा मला असं वाटतं की ही खऱ्या अर्थानं हिंदुत्वाची लाट होती. कारण बांगलादेशामध्ये जे सत्तांतर घडलं त्या दरम्यान हिंदूंवर झालेले अत्याचार त्या व्हिडिओजच्या माध्यमातून आपल्या या राज्यातले समस्त हिंदू तरुण तरुणी सतत बघायचे, त्यांच्या कानावर पडायचे, उघड्या डोळ्यांनी ते बघायचे आणि अस्वस्थ व्हायचे. आपण उगाचच मुसलमानांना का घाबरतो किंवा का कवटाळतो हा प्रश्न यावेळी विशेषतः राज्यातल्या तरुण मतदारांना पडला होता आणि त्यांनी त्या साऱ्या बंधनातून मुक्त व्हायचं ठरवलं. ते सारे एकवटले, विचारांनी एकत्र आले आणि त्यांनी हिंदुत्व मानणाऱ्या महायुतीला मतदान केलं. मित्रांनो, जर हिंदू एकमेकांच्या हातात हात घेऊन घट्टपणे उभे राहिले, ठामपणे उभे ठाकले, तर ते क्षणार्धात कसा पाक धार्जिण्या विचारांच्या पक्षाचा, नेत्यांचा सुपडा साफ करू शकतात, हे आपल्या या राज्यातल्या समस्त हिंदूंनी अख्ख्या हिंदुस्थानाला दाखवून दिलं. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.